या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
गोंदिया शहरात नामी पैलवान होऊन गेलेत. अशाच स्वर्गीय सुंदरलाल यादव यांच्या स्मृतीमध्ये गोंदिया जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर कुस्तींची दंगल खेळवण्यात येते. गेल्या 15 वर्षांपासून स्वर्गीय सुंदरलाल यादव यांच्या स्मृतिप्रित्यर्थ ही दंगल गोंदिया शहरातील यादव चौक या ठिकाणी सुरू असून या दंगलीमध्ये मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि महाराष्ट्र राज्यातील पैलवान मोठ्या हिरिरीने भाग घेऊन या कुस्तीच्या दंगलीमध्ये भाग घेत असतात, आपला सहभाग नोंदवत असतात. गोंदिया शहरात झालेल्या या तिन्ही राज्याच्या कुस्ती दंगलीमध्ये नागपूर आणि इंदोर येथील पैलवानांमध्ये शेवटची दंगल रंगली असून नागपूरच्या पैलवानानं बाजी मारली आहे. या कुस्ती दंगलीचा आस्वाद घेण्यासाठी गोंदिया शहरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित असल्याचं यावेळेस पाहायला मिळालंय. तर विजय झालेल्या पहिलवानाबरोबरच पराजित झालेल्या पहिलवानाला सुद्धा पारितोषिक देऊन रोख रक्कम देखील यावेळी देण्यात आली असल्याचं दिसून आलंय.
आज स्वर्गीय सुंदरलाल जी यादव और मुन्नालाल जी यादव दोनों पहलवानों की स्मृति में हम करीबन यहाँ पे मेरे कम से कम 15 से साल हो गए हम लोग दंगल करते आ रहे हैं। हमारे दंगलों को धीरे धीरे रिस्पांस बहुत अच्छे तरीके से हमारे लड़कियां बच्चियां भी यहाँ पे स्पर्धा में भाग लेती है और हम लोग नगद पुरस्कार उनको प्रदान करते हैं। और आज जो हमारे यहाँ जो पहलवान लोग हैं मध्य प्रदेश से आए हैं, इंदौर से, भोपाल से, नागपुर से, भंडारा से, बालाघाट से और तुमसर से, ये रामटेक से तक के भी हमारे यहाँ पहलवान आ रहे हैं। जो ये कम से कम 100 के ऊपर लोग, 100-200 के ऊपर लोग पहलवान लोग आए थे, छोटे बच्चे लोग भी आए थे। कितनी क्या कम से कम अभी तक के जो आज का दंगल का है कम से कम 50 से 60 जोड़े तो गालते हमारी बंधी थी। और इसमें एक पहलवान हमारे नागपुर के थे और एक पहलवान हमारे इंदौर के, और एक भाटी पहलवान थे और दूसरा विशाल पहलवान। ये एक नागपुर और इंदौर के पहलवान के बीच में मुकाबला हुआ। एक हालते जो हमारे नागपुर के पहलवान थे वो विजय हुए हैं।
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.